मावशी बोलते.
बघ काय बोलते. रडली तर का ना बोलतो डायरेक्ट. रडायचं नाही बिलकुल कोणी.
बघू आता कवरा कंट्रोल होतं मला.
माझा पिल्लू धरून मी येणार नाही, हिला त्या दिवशी सोडायला येणार नाही.
Welcome back to my YouTube channel. जाम घाई गडबड चालू आहे, कारण आता चाऊल धुवायचं आहे ना आमचं. सगळी आमचीच तयारी होत नाही नेहमी. चलो.
चलो आ जाओ. अरे.
ते लहानपणीचं ना आठवण.
काय वाटला? चालून थकली का?
जास्त लांब.
मग आता?
आता काना भरताय, अजून 3 दिवस थकायचा.
3 दिवस.
आता चक्कर येते. मला पण सकाळी.
मी पण जाम थकल्या शॉपिंग करून करून. अजून माझे कपडे आले नाही.
सानू तू व्हिडिओ नाही येत. या बघा आमच्या करवल्या इथं कार्यक्रम चालू झाली ना या कशा. लग्नाच्या दिवशी ना हल्दीच्या दिवशी तरी या. सगळी बडबड करताना या ना. या बघा करवल्या आता येतात. डेकोरेशन.
बिचाऱ्यांचा हाल चालले, खाली ओला आता साड्या भेटतात. बोरिंग कुठं?
दोन्ही बोरिंग दोन.
आता बोरिंगला हल्दी कुंकू करायची आहे.
बोरिंगला कला लावता?
मग तिच्यात आपल्याला पाणी भेटतो ना, आता तिथं आपण पाणी घेणार. ऍक्च्युली ते विहिरीला करायचे, पण आता विहीर ही वस्तू राहिली नाहीये गावात.
इथं विहीर नाही म्हणून बोरिंगला करता.
हा? ते पानं ठेवतात ना आता मावशी, पानांना हळदी कुंकू इथे.
वरती टिकली लावायची नवरीचे. वरती करा तुम्ही. तिचे पण वरती लावा परत.
तो नाही, त्याचे दागिना उचल घे, तो हळदीचा आहे कुंकू.
लाव तिचे पण आता वरती. लाव चाऊल वरती जे अजून. हा. बस. लाव चाऊल. जे असं. असा. झाला. लाव गं. पाच वेळा एकदम कर. झालं ना? ये चालू तू आता. पाच वेळा एकदम टाक. झाला? चला दोघी जण. पदरा बांधा तुमची.
ही आमची उमरी.
ही उमरी.
अच्छा. फोटो नाही काढत, व्हिडिओ करता. बोलता. हा काकू, का बोलतो तू?
मला घेतलाच नाही हिनी सांगणी, मी देतो तू चावल तर.
मग ही साजनी हिला काकूला व्हिडिओ घेतला नाही, काकूला राग नाही.
घेतला नाही चावल जाताना कोणाला घेतला नाही, खाली त्यांनाच घेतलं चावल जाताना. हा ना, आम्ही
बघ ना.
विजय ना विजय आता.
इधर ले रे. काकूला व्हिडिओ द्या. नवरी भांडता. यांना फोटो नाही घेतला म्हणून थोडासा त्यांचा. बघा ना. अशा कशा करवल्या, गाणी लावल्या, नाचा. काकूची फरमाईश.
बयाना कौशल सांगता नाचा, पण औषध पोटी नाचायला बघत नाही. कसं करवलं? कोणीच नाचत नाही तर बनीन घेतला की चला नाचू. या कोणी नाचायलाच निघत नव्हत्या. अरे, गाणीच बंद झाला. काकू मस्त नाचत होती टोपली घेऊन. गाणी लावा हे, काकू मस्त टोपला घेऊन नाचतात. आता चाऊल धावून तर झालं.
बघा, आमच्या इथं चाऊल वाल्यात टाकायला जागा नाही. कवरा स्ट्रगल आहे चाऊल वाल्यात टाकायला पण. चाऊल धुवून झाल्यान आता काकूचा चाऊल वालत टाकतान. सकाळपासून नुसता थकलेला असा वाटत होता, बिमार हाव असा वाटत होता. जेव्हा सगळी आली, थोडी नाचलो, तेव्हा मी फ्रेश झालो. जेव्हा आमची सगळी घरांची काकूसा पोरी, आमची काका सगळी एकत्र येताना तेव्हा एकदम फ्रेश होतं. आता जरा मला बरं वाटतं. अजून मेकअप करायचा परत संध्याकाळचा. आता जरासा आराम करून मग नंतर परत संध्याकाळची तयारी चालू होईल. आता 3-4 दिवस आवरी धावपळ असेल, काहीच करता नाही येणार व्यवस्थित, नुसती धावपळ ना. माझं मेन कसं होतं, व्लॉग बनवायला आयते टायमा कोणीच नसतं. वेदिका रेडी झाली का ती बरोबर व्लॉग बनवतं. जेवढं होतं तेवढं मी आता करतो. आता रेडी झालो चाऊल दलाचे कार्यक्रमासाठी संध्याकाळसाठी. मला वाटतच नाही मी हा चानू आम्ही सेम सेम. तुला दाखवू? केसान पण लावले. माझी फ्रेंड आले मेकअप करायला, पण तिला नाही मी दाखवू शकत आता. फोटोशूट चालू आहे.
लाल ती मॅचिंग.
मावशी.
मावशीच बघ काय बोलते.
बोलते.
रडली तर का ना? रडायचं नाही बिलकुल कोणी.
बघू आता कवरा कंट्रोल होतं मला. यांचा मेकअप चालू आहे.
माझी केस बांधायला.
पार्लर वालीचाच लग्न ना.
दोन दोन दिवसांनी पाहुणे येणार, कशाला रडता? जास्त रडू घालायचं नसतं.
ये देखो प्रिन्सेस शर्मिली.
शर्मिली प्रिन्सेस. आमची मोनाली किती रडली.
राजा, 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 राजा तिचा कुत्रा होता, राजासाठी एवढी रडली.
चला बाय करतो लगेच. आता झाले सुरुवात, हळूहळू जमतन सगळी. तरी बरीच पाहुणी आली आणि अजून यायची.
विचार नाही बघते नाही विचार.
काकू. आजच पापड्या वटल्या. त्या बघा करवल्या जाम लवकर आल्या. कुठं ही बघा.
अरे लगेच फोटोचा कार्यक्रम चालू आहे.
चाऊल टाका का हात जोडा गुळ ठेव जरा पाऊसा ठेव. फोटो चाऊल टाक दोन्ही हाताचे चाऊल टाक. सुपांब तुम्ही ना.
नवराई माझी लाडाची लाडाची ग.
ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ।
चाऊल चालू झाल्यान आणि पहिले डान्स तर पोरींचं झाल्यान, त्यावेळी जाम भारी नाचल्यान. आता आमची बारी आहे, बघू आता आम्ही कशी नाचतो. नाही ते का वाटतं आपण कशी नाचू.
आम्ही तिथे जाऊन आमची इज्जत घालवणार आहोत, ते आम्हाला माहीत.
आम्ही सगळं विसरले, आम्ही क डान्स घेतलेला, डान्समध्ये क स्टेप होत्या सगळ्या विसरल्या. आता बघू आमच्या डान्समध्ये कोण.
केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर, कोणीही होईल दंग.
थकले आम्ही जाम डान्स करून.
जाम बेकार झालं. जरा आम्ही चुकलो जरा जरा, म्हणजे पक्की चुकलो आम्ही दोघी.
मी पण चुकले आहो.
सगळे चुकले.
कारण आमची जास्त प्रॅक्टिस नव्हती, आम्ही 2-3 दिवस त्याला प्रॅक्टिस करत होतो.
जाम थकलो.
कसा होता? भारी होता. आता तुम्हाला भारीच बोलायला लागेल.
यांचे डान्सवाले त्यावेळी सगळं शादी धोका. यांचे डान्सवाले असं समजतं शादी धोका. अरे इकडे शिकवत का? आम्ही बघलाच नव्हता खरी डान्सर इथं. बिचारा छोटा आहे म्हणून त्या जरा इशारतात, म्हणून आम्ही एक डान्सर पण ठेवले त्यांची टीचर.
प्राची टीचर. मस्त नाचले सगळी, जाम भारी नाचतात. काकू का बोलतो?
नाही का ताई? एक तरी रडाचं गाणी पाहिजे होता, माहितीये का आजच्या दिवस?
काकूच्या
कारण लग्नाच्या दिवशी कोणी रडणार नाही ना, मेकअप केला जाईल ना, मग तेवढा मेकअप कोण खराब करील ना?
पण आम्हाला दुःखच नाही झाला. काय
नवरा नवरी तर रडणारच नाही, म्हणून आजच रडून घ्या बरं त्यांना बरं.
आम्हाला अच्छा, यांचा फोटोचा उभा राहायचा चालले, कसा राहायचा?
फोटो नाही, त्यांच्या रील चालू आहे, नवऱ्याला ठेवलं बाजूला.
ओ आमच्या काकू सगळी रील काढी घेतले ना, नवरा इथं बाजूला उभे आहे ना. नवरी स्वतः कॅमेरामॅन. काकूचा रील करताना का रिॲक्शन या दीदीचं रिॲक्शन बघा ना, नवरी बाजूला आहे. तर काकूचा कवरे लाईन लागले. ही आवरी मोठी रील बनणार.
आपल्याला स्टेप करायची.
मग मम्मी का बोलता?
आता ट्रेन लेवली वाया गई.
मम्मीला बस आवरा माहिती, ट्रेन सारखा जायचं आली.
काही पाया पडायचा बोलली एकीमेकीचे.
असं का? हा, ती रील. अच्छा, अशी रील होती यांची. रीलची चालले धडपड. नवरीला राग आले, तिला साईडला ठेवून या बायका बी रील बिल काढून घेतले. अरे थांबा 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 थांबा, मी त्यांच्या रील मध्ये येतो. अच्छा, अशी रील होती काहीतरी. की काकू म्हणून ती पहिला पाया परल, मग एक एक मोठी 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 करून असा सगळी पाया पडणार आणि असा काहीतरी त्यांची रील. बिचारे नवरे.
अरे पाहिलं बराबर.
अरे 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 अरे, अरे, अख्खी चुकली. या काकूने सगळं गोल घातला.
जिने शिकवले.
ती तिकडली. आता मस्त रील चालले, बघू कोण मध्ये निसरतो ती.
नाही.
रील करून झाले ना, मग थोडासा नवरा रागावलेला म्हणून त्यांना बरा वाटावं म्हणून त्यांना फोटो घेतात नाही, त्या बायका बी त्यांचाच फोटो करत असतात.
यो छंद इथं पिसाले कौशन.
नंतर कोणी वारणार नाही.
छंद पिसाले बिचारा. कौशन चार पाच वेळा येऊन बोलला की चला जेवायला, चला जेवायला. आम्ही कोणी जात नाही. बिचारा सगळ्यांना जाऊन जाऊन विचारतो चला जेवायला, कोण नंतर वारणार नाही, आमची सोय नाही होणार. तर तो छंद कौशन रागून रागून थकला, चला जेवायला, जेवायला चला. आता जेवायला चालले हो.
बघा, मॅचिंग केले तर मॅचिंग मध्ये जेवायला बसले. आज तर कुठं आवरा जावाशीन मध्ये प्रेम, जेवायला मॅचिंग केले. काका जेवायला जेवून चालले. कुठे बसाचा, कुठे बसाचा? हो, भंडाऱ्याला आल्या.
ए बसा इथं, इथं लाईनिंग बसा या. अरे त्या मी जेवले आहो, माझा
तू बाजूला बस, कसं बसतं दाखव, कसं बसतं.
ए बसा बसा लाईनिंग बसा.
काय झाले?
माझा पिल्लू धरून ते मी येणार नाही हिला त्या दिवशी सोडायला येणार नाही. मी रन लांबच्या इजे जवळ नाही होऊ शकत, कारण मला जाम इजे म्हणजे अशी
ती कंट्रोल
नाही समजत आमचा म्हणजे जे आहे ना, त्यांना मी कौशल सांगला माझा पिल्लू कुठं आहे? मला सोडून जाणार आहे, सोडून चालली ती मला.
मग
जाऊ दे आता, ती इमोशनल होत, जाऊ दे.
आमच्या काकूसा कण्यासाठी हे पीठ आहे? सान्नांचा पीठ आहे. आमच्या इथं सान्ना करताना अर्धे इथं वडे बनवतात ना. यो आंबोलेला पीठ पोले बनवायसाठी रान्नीमध्ये. ही रान्नी आम्ही घरामध्ये सजवले. या पोरी त्या कुठं? ई ई ई ई अर्ध्या आल्या नाही. यावेळी आम्हाला मेहनत केले ना. आमचं नाणं पण आम्हीच डेकोरेट केले आणि ते आता नंतर दिसतील दुसऱ्या ब्लॉगमध्ये. सगळी पाहुणी गेले न घरा ना. आता रात्रीचं 1:30 वाजले ना. आम्ही स्टेटस टाकत बसले ना, 1:30 का वाजलं समजलं पण नाही. आता उद्या पण लवकर उठायचा ह. उद्या आणि परवा तर बाबा जरा पण झोपायला नाही भेटणार. आज तरी दुपारी जरा आराम भेटले ना. आजचा ब्लॉग पण आपण एंड करू. बाय.